नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून डी एन ए व जनुक आकृती, रचना व कार्य याची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. D N A, deoxyribonucleic acid. Friedrich Miescher यांनी अठराशे एकोणसत्तर साली डी एन एचा शोध श्वेत रक्तपेशीवर संशोधन करताना लावला. केंद्रकात सापडतो आणि आम्लधर्मी असतो म्हणून डी एन एला केंद्रकाम्ल म्हणजेच न्यूक्लिक ॲसिड म्हटले जाते. विषाणू, जीवाणूपासून ते थेट मानवापर्यंत प्रत्येक सजीवात डी एन एचे रेणू असतात. हा डी एन एचा रेणू पुढील आकृतीमध्ये दाखवलेला आहे, त्याचे निरीक्षण करा. डी एन एची रचना. डी एन एची रचना ही वॉटसन आणि क्रिक या दोन शास्त्रज्ञांनी एकोणीसशे त्रेपन्न साली तयार केलेल्या D N A D N A रेणूच्या प्रतिकृतीनुसार असते. डी एन एचा रेणू दोन सर्पिल आणि समांतर न्यूक्लिओटाईड धाग्यांचा बनलेला असतो. हे दोन धागे एकमेकाभोवती गुंफलेले असतात, त्यामुळे द्विसर्पिल रचना डबल हेलिक्स तयार होते. एका न्यूक्लिओटाईडमध्ये एक नायट्रोजनयुक्त पदार्थ शर्करेच्या रेणूशी आणि हा रेणू फॉस्फो फॉस्फोरिक आम्लाशी जोडलेला असतो. अशा रीतीने न्यूक्लिओटाईडमध्ये तीन पदार्थ असतात, ते म्हणजे फॉस्फोरिक आम्ल, डीऑक्झिरायबोज शर्करा आणि नायट्रोजनयुक्त पदार्थ. नायट्रोजनयुक्त पदार्थ दोन प्रकारचे असतात, ते म्हणजे प्युरिन आणि पिरिमिडिन. यापैकी ॲडेनिन आणि ग्वानिन हे दोन पदार्थ प्युरिन प्रकारचे आहेत, तर पिरिमिडिन गटात सायटोसिन आणि थायमिन हे दोन पदार्थ आहेत. एक प्युरिन आणि एक पिरिमिडिन हे हायड्रोजन बंधाने एकमेकाशी जोडलेले असतात. ॲडेनिन आणि थायमिन हे द्विहायड्रोजन बंधाने तर ग्वानिन आणि सायटोसिन हे त्रिहायड्रोजन बंधाने एकमेकाशी जोडलेले असतात.
या हायड्रोजन बंधामुळे शिडीतील पायऱ्याप्रमाणे डी एन एच्या सर्पिल रेणूचे दोन्ही धागे जोडलेले राहतात. नेहमीच ॲडेनिनची थायमिनबरोबर आणि ग्वानिनची सायटोसिनबरोबर जोडी होते. जनुक जीन. गुणसूत्र हे डी एन एच्या एका रेणूमुळे बनलेले असते. डी एन एमधील न्यूक्लिओटाईडच्या क्रमवार रचनेला जीन्स किंवा जनुके असे म्हणतात. ही रचना डी एन एच्या रेणुखंडात असते. न्यूक्लिओटाईडची क्रमवार रचना भिन्न भिन्न असल्यामुळे निरनिराळे जीन्स तयार होतात. जनुकामुळे पेशीच्या आणि शरीराच्या रचनेवर आणि कार्यावर नियंत्रण करता येते. जनुकामध्ये प्रथिनाच्या निर्मितीविषयक माहिती साठवलेली असते. जीन्स किंवा जनुके हे अनुवंशिकतेचे कार्यकारी घटक आहेत. मातापित्याचा डी एन ए अनुक्रमे त्यांच्या अंडपेशीतून आणि शुक्रपेशीतून संततीत जात असल्यामुळे मातापित्याचे जनुक संततीत उतरतात. डी एन एचे कार्य. डी एन एचा रेणू जीवाणूपासून ते थेट मानवापर्यंत महत्त्वाचे कार्य करतो. पेशींच्या कार्य, वाढ आणि प्रजनन यांचे नियंत्रण करीत असल्याने डी एन एला प्रधान रेणू किंवा मास्टर मोलिक्यूल म्हणतात. प्रथिन संश्लेषण आणि अनुवंशिक गुणधर्म पुढच्या पिढीत नेणे ही दोन डी एन एची महत्त्वाची कार्ये आहेत. डी एन एवरील रेणुखंडात असलेल्या न्यूक्लिओटाईडच्या क्रमवार रचनेलाच जनुक असे म्हणतात. त्यामुळे जनक पिढीतून संततीत डी एन एच्याच संक्रमणामुळे मातापित्यांचे गुणधर्म संततीत जातात. माझा डी एन एची रचना हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा डी एन एची रचना व्हिडिओ शेवटपर्यंत आपण मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.